नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उपवासाला लाल भोपळा चालतो आणि त्याचबरोबर त्याच्या लाल भोपळ्याच्या पानांची भाजीसुद्धा बनवत असते मी. तर त्यातून मला ही कल्पना सुचली की आळूच्या पानांसारख्याच आपण ह्या पानांच्या वड्या केल्या तर तेव्हा मी ही रेसिपी ट्राय करून पाहिली, इतकी भन्नाट झाली होती. तर त्यासाठी मी काय केलं, खोबरं, जिरं आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. हे मिश्रण मिक्सरला थोडंसं पाणी घालून तुम्ही असं सरबरीत असं वाटून घ्या, जास्त बारीक करायची काहीच गरज नाही. आता इथे मी अर्धा कप भरून शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं भाजणीचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि इथं अर्ध्याच्याही अर्ध इथं मी आपले जे भाकरीचं पीठ आहे ते यूज केलेलं आहे. आता हे जे वाटण आहे हे त्यामध्ये मिक्स करून घ्या. तुम्ही या वाटणामध्ये लाल तिखट चं प्रमाण जे कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता मी इथं लिंबू घेतलेला आहे, एक लिंबू मी पिळून घेतलेला आहे. चिंच बरेच जण उपवासाला खात नाही, नाहीतर तुम्ही चिंच गूळसुद्धा इथं वापरू शकता. आता चवीनुसार मीठ टाकले आणि अगदी पाव चमचा मी इथं बेडगी मिरचीचं घरचं लाल तिखट टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथं पाणी थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण आळूवडीला पीठ भिजवतो ना त्या पद्धतीनंच पीठ इथं भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत वडी हवी असेल ना तर तुम्ही इथं साबुदाण्याचं पीठ किंवा ते भाकरीचं पीठ आहे ना ते जास्त प्रमाणात घेऊ शकता. म्हणजे तुमची ही जी वडी आहे ती एकदम कुरकुरीत होईल. आणि जर तुम्हाला सॉफ्ट अशी मऊसर वडी हवी असेल ना तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता पहा, इथं मी अशी मीडियम साईजची लाल भोपळ्याची पानं घेतलेली आहेत. अगदी ताजी पानं आहेत ती, त्यामुळे अशी चरचर वाजतात ते. आता मी त्याच्या शिरा मोडून घेण्यासाठी लाटण्याने लाटून घेणार आहे. त्याची देठं काढून घेतलीत. मी इथं 8 पानांचा यूज केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, जर तुमची पानं खूप मोठी असतील तर तुम्ही हे लाटण्यांची कृती करू शकता. आणि जर तुम्हाला ती त्याच्या शिरा जर पातळ वाटत असेल तर लाटण्याने नाही लाटून घेतलं तरी काहीच हरकत नाही आहे. मी इथं अशी मीडियम साईजचीच पानं घेतलेली आहेत, पण तुम्हाला कशी अवेलेबल होतात त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ही अगदी दारातली ताजी पानं आहेत. आता आपण त्याच्या वड्या करायला घेऊया. सगळ्यात मोठं पान नेहमी लक्षात ठेवायचे, सगळ्यात मोठं पान मी खाली घेतलेलं आहे. आणि जसं आळूवडीला आपण भरतो ना त्याच पद्धतीनं अगदी सेम प्रोसिजर आहे. इथं आपण ते पीठ लावून घ्यायचं आणि एक पान उलट तर दुसरं पान दुसऱ्या बाजूने उलटं ठेवून द्यायचे. अशा पद्धतीनं अगदी मी इथं 4 पानांची एक वळकुटी करून घेतलेली आहे. तुम्हाला मोठ्या साईजच्या जर करायच्या असेल किंवा मोठी पानं असेल ना तर तुम्ही अजूनसुद्धा मोठ्या वड्या करू शकता. मी इथं अशा छोट्या छोट्या 2 माझ्या वळकुट्या रेडी होतात ते पाहू शकता तुम्ही. खूप पण पीठ लावायची काही गरज नाही आहे किंवा खूप कमीसुद्धा लावून घेऊ नका. जर कमी पीठ लावलं ना तर तुमच्या त्या पानं जी आहेत ना ती तळताना सुटू शकतात. पातळ खूप पीठ असलं ना तरीसुद्धा तुमच्या वड्या सुटू शकतात. म्हणून ज्या पद्धतीने मी पीठ केले ना त्या पद्धतीनेच तुम्ही पीठ करून घ्या. सगळ्या बाजूने लावून घ्या असं व्यवस्थित.
मी तिकडे स्टीमर गरम करायला ठेवलेलं आहे. आता स्टीमरला तेल लावून घेतले, त्याच्यात ही वळकुटी ठेवते. अगदी सेम प्रोसिजरनं दुसरीसुद्धा आपण वड्यांची वळकुटी बनवून घेऊया. पद्धत अगदी सोपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. उपवासाला जर असे पदार्थ असेल ना तर उपवास धरायचा अजिबात कंटाळा येणार नाही. तसं फक्त ही पानं किंवा हे फक्त नवरात्रीतच चालतात, मग तेव्हा ही रेसिपी तुम्ही नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करून पहा. आता दोन्ही वळकुट्या रेडी करून झालेल्या आहेत. आता स्टीमरला मी 15 मिनिटासाठी ठेवणार आहे मीडियम गॅसवर. जर मोठी पानं असेल ना तर तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता. पहा, 15 मिनिटामध्ये वड्या रेडी झालेल्या आहेत. हाताला चिकटत नाही याचा अर्थ झालेल्या आहेत. आता पूर्ण थंड वड्या करून घ्या आणि मगच तुम्ही चिरायला घ्या. जसं आळू वड्यांना आपण पूर्ण थंड झाल्याशिवाय चिरत नाही त्याच पद्धतीने घ्या. आता या वड्या चिरताना आहे ना नेहमी एकदम पातळ असा छोटा चाकू मी वापरत असते आणि पहा त्यामुळे एकदम व्यवस्थित वड्या कापल्या जातात. अजिबात घाई न करता वड्या चिरून घ्या. पाहू शकता तुम्ही कुठेही वडीला काहीच झालेलं नाही आहे. पातळ किंवा जाड ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवून घ्या. आता जर अशी सुरी आहे ना चिकट झाली तर तिला पाण्याखाली धरायचं, म्हणजे पुढच्या वड्या तुमच्या व्यवस्थित कापल्या जातात. आता सगळ्या वड्या मी अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहे. पहा तुम्ही, हा पहिला भाग आहे म्हणून तो थोडासा निघाला आहे, बाकीच्या सगळ्या वड्या व्यवस्थित झालेल्या आहेत. आता तेल तापलेलं आहे छानपैकी, शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी. वड्या टाकताना ही प्रोसिजर नेहमी लक्षात ठेवा, एका वेळेला एक एकच वडी टाकून घ्या. जास्त वड्या जर तुम्ही तळताना टाकल्या ना तर त्याचं टेम्परेचर एकदम लो होतं आणि ह्या वड्या खूप तेल पितात किंवा जास्त प्रमाणात जरी वड्या टाकल्या म्हणजे तेल कमी आणि जास्त वड्या तरीसुद्धा तुमच्या वड्या खूप तेल पितात. तेव्हा तुम्ही तो बॅलन्स साधायचा आहे आणि व्यवस्थित अशा वड्या टाकून घ्यायच्यात. एक मिनिटभर तरी त्याला हलवायचे नाही आहे. नंतर मी ज्या पद्धतीने फोकने हलवते त्या पद्धतीने हलवून घ्या. कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला ह्या वड्या मीडियम गॅसवर तळायच्या आणि शेवटी जेव्हा काढायच्या तेव्हा 2 मिनटासाठी गॅस एकदम हाय ठेवायचा, मोठा ठेवायचा आणि मगच तुम्ही त्या वड्या काढायच्यात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजिबात ह्या वड्या तेल जास्त पित नाही आहे, बिलकुल तेलकट होत नाही आहे. तुम्हाला संपूर्ण वड्या झाल्यावर मी दाखवतेच. आता मी बाकीच्या उरलेल्या सगळ्या वड्या तळून घेते, टाकून घेते. तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी माझ्या 2 घाण्यातच ह्या वड्या तळून झाल्या. तुम्हाला ही रेसिपी आहे ना नक्की आवडेल, नक्की तुम्ही उपवासाच्या वेळेस ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. वेळ तर अजिबात लागतच नाही आहे. तुम्ही इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त करून कुरकुरीत अशा मस्त वड्या नक्की ट्राय करा. धन्यवाद.